काल दिनांक आठ नऊ पंचवीस दुपारी बारा वाजता सुरू झालेले ठिय्या आंदोलन अजून चालूच आहे. सरपंच, ग्रामविकास अधिकारी, गटविकास अधिकारी यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे सीईओ येईपर्यंत त्यांनी गावाच्या सुरक्षा व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी योग्य अशी न्यायाची मागणी मान्य करेपर्यंत ठिय्या आंदोलन चालूच राहणार आहे. काल दिनांक नऊ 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 पंचवीस रोजी ग्रामविकास अधिकारी या इथे नाही गटविकास गटविकास अधिकारी या इथे आलेले होते. त्यांनी बऱ्याच वेळेला उहापोह करून उलटसुलट चर्चा करून त्यातून कोणताही मार्ग निघालेला नाही. ते नेहमी ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांचंच समर्थन करतायत, त्यांच्याशी समझोता करावा अशा पद्धतीचे ते मागणी करतायत आणि या गोष्टीला कोणत्याही पद्धतीची मान्यता ग्रामात ग्रामस्थांची नाही आहे. शेवटी ग्रामविकास ग्रामसभेमध्ये जो ठराव झालेला होता तो सीईओ पर्यंत पोहोचलेला नाही असं सीईओशी बोलण्या झाल्यानंतर आमच्या ध्यानात आलेलं आहे. तर तो का पाठवण्यात आलेला नाही याची चौकशी व्हावी. त्याचप्रमाणे ज्या जे याच्या संदर्भात हानिकारक किंवा जे अडचणी जर निर्माण करतायत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, जे दिरंगाई करतायत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी सर्व ठिय्या आंदोलन करणाऱ्याची मागणी आहे. ही मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित करण्यात येणार नाही असं सर्वांचं ग्रामस्थांचं मत आहे. आणि हे आपण पालकमंत्री, उप वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवावी अशी आपणा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. आभारी.